Badlapur पश्चिमेकडील तुलसी विहार या सोसायटीमध्ये राहणाऱ्या मिरजणकर कुटुंबाची गणेशोत्सवाची ही 55 वर्षांची अविरत परंपरा आहे आणि या 55 वर्षात मिरजणकर कुटुंबाने गणरायाच्या देखाव्यात विविध संकल्पना राबवल्या आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील माझगाव डॉक येथे नोकरीस असणाऱ्या सुरेंद्र मिरजणकर यांनी आपला मुलगा सर्वेश मिरजणकर आणि पत्नीच्या सहकार्यातून आपल्या घरच्या गणरायाच्या देखाव्यात जम्मू काश्मीर येथील चिनाब नदीवरील रेल्वे पुलाचा हुबेहूब देखावा साकारला आहे. अगदी या पुलाचा सर्वांगीण अभ्यास करून बारीकसारीक गोष्टींचा निरीक्षण ठेवत हुबेहूब हा पूल साकारण्यात आला आहे. पुलाच्या मागच्या बाजूला बर्फाने आच्छादलेला डोंगर, नदीत निळसर पाणी, नदीवर बांधण्यात आलेला छोटासा साकव आणि तिथली लोकं असा एकूण सुंदर देखावा दाखवण्याचा प्रयत्न मिरजणकर यांनी केला आहे. आणि या रेल्वे बाजूला मोठा बोगदा दाखवण्यात आला असून रिमोटवर चालणारी ट्रेन या पुलावरील रेल्वे रुळावरून धावताना दाखवण्यात आली आहे. मिरजणकर यांच्या गणरायाचे दर्शन घेण्यासाठी आणि हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील भाविक मोठी गर्दी करत आहेत.
नमस्कार, माझं नाव सर्वेश सुरेंद्र मिरजणकर आणि हे आमचं 55वं वर्ष आहे गणपती बाप्पाचं विराजमान करण्याचं आमच्याकडे. आणि ही आमची कॉन्सेप्ट आहे की आम्ही देखावा सादर केला आहे चेनाब ब्रिजचा. मतलब भारताने जगातील सर्वात उंच ब्रिज बांधला, आर्च ब्रिज, तेवढा टन स्टील वापरून त्याचा देखावा आम्ही भारताने एवढा उंच केला. त्यामुळे एक देखावा सादर केला आम्ही की भारतासाठी एक भारताचं हे यश आहे ते आम्ही सर्वांसमोर दाखवण्यासाठी एक देखावा सादर केला आहे. आणि त्याच देखाव्यामध्ये आम्ही POPचा वापर केला आणि पेपर स्ट्रॉ आहे त्याचाच वापर केला आहे. म्हणजे पर्यावरणाला काही धोका होणार नाही याची आम्ही काळजी घेतली आहे देखाव्यामध्ये. आणि हे साधारण आम्हाला बनवायला 25 ते 20 दिवस लागले. म्हणजे माझ्या वडिलांनी बनवलं, सुरेंद्र मिरजणकर यांनी हे सर्व देखावा. हे त्यांचीच कॉन्सेप्ट आहे पूर्ण, आम्ही फक्त हेल्प करत होतो.